नमस्कार मित्रांनो, आजचा सुविचार या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. चला मित्रांनो, आज आपण प्रेमाचे सुंदर सुविचारांबरोबर दिवसाची सुरुवात करूया, जे आपल्या जीवनात गोडवा भरतील. जसे लोखंडाने लोखंडाला कापता येते, तसे प्रेमाने प्रेमाला जिंकता येते. आपल्याला जे आवडतात त्यांच्यावर प्रेम करण्यापेक्षा ज्यांना आपण आवडतो त्यांच्यावर प्रेम करा. प्रेम हे हृदयाने केले जाते, डोळ्यांनी नाही. खरं प्रेम कधीच संपत नाही, ते काळानुसार अधिक वाढत जातं. प्रेम सर्वांवर करा, पण श्रद्धा फक्त परमेश्वरावरच ठेवा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर आजचा सुविचार या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.